आज आपण बनवत गुजराती पोहा, बटाटा पोहा, थोडा खट्टा आणि थोडा गोड. दोन पया तेल टाका आपण, तेल चांगलं तपू देवाना. मग आपण जिरं टाकतो थोडंसं. हे का जिरं आहे ना, असं हातवर लिसन थोडा असं चोई टाका ना. हे काय जिरं टाका मी. आता आपण हिंग टाकू. हे का जिरं लाल होई गे, आता आपण हिंग टाकू. हिंग टाकानंतर आपण शेंगदाणा टाकी देऊ. गॅस फुलाचे म्हणा. आता आपण यातनं कढीपत्ता टाकी देऊ. आता हिरव्या मिरच्या टाकी राहिलो, चार तीन पाच हिरव्या मिरच्या दाखवलेल्या आहेत मी, म्हणजे जास्त तिख्या नाही आहेत, मोड्या आहेत मिरच्या. आता आपण कांदा टाकी देऊ. कांदा आणि बटाटा आता संगेच टाकी देत मी. गुजराती पोहा म्हणजे सुरतना पोहाच मायना बटाटा राहतच गोड पोहा. मग आपण येत ना आता त्याला गॅसले थोडा बारीक कर देऊ. एक ते दोन मिनिटसाठी आपण त्याला बटाटासले बाफाव देणं पडतस. ते काय एक ते दोन मिनिट में आपला बटाटा एकदम मस्त तयार बाफायचं एकदम भारी होई जात. असा हातलाईने बटाटा देखील लेवाना. हे देखा, आता आपण स्वादानुसार मीठ टाकी देऊ, हळद टाकी देऊ तेव्हा. त्या चपटीभर हळद टाकी राहणू, असं हलाई कराना. आपण येत ना या पोवासले ना असे गायनी मा लिसन पाणी मा धुई टाकाना आणि धुईसन एकदम छोटा छोटा पोहा होऊ देवाना. हे देखा मी गायनी मा गाईसन धुई टाकेले त्यासले.
हे का आपल्या कवय बी बनावून राहिला ना, झटपट बनावा सारखे वस्तू आहे बटाटा पोहा एकदम मस्तपैकी. आता आपण हे माहीत ना थोडी साखर टाकी देसो आणि थोडा निंबू टाकसो. हे देखा मी इथली साखर टाकी राहिनो, मग थोडी टाकसो मी साखर, आमला गोड आवडतस. तुमले जर अख्खी टा साखर टाकानी होईल तर एक दीड चमचे टाकानी आणि दह्यान साखर टाकी तर एक चम एक चमचे सारखे टाकी देवानी. आणि तुमले जर नाही टाकानी होईल ते बी चालस, तुमले गोड नाही आवडस आता. आता आपण येत ना अर्धा निंबू आता एमा निपई देसू. हा देखा अर्धा निंबू लिहिलेले, अर्धा निंबू आपण निपई देसू तेमा. ल्याओ गुजरातना बटाटा पोहा फे फेमस है. देखा आता आपण आहे ना बटाटा पोहा बनीसन तयार होई गया. इथले गॅस बंद करायनो. देखा आपला बटाटा पोहा बनीसन तयार आहे. आपण वरती कोथमीर टाकेले आणि निंबू सेव. देखा तुमले व्हिडिओ कसा लागणार लाईक करजात, शेअर करजात आणि सबस्क्राईब करजात आणि thank you.